रस प्याले म्हटलं माय बघा, रस झाला रेडी आमचा.
या रस्ते या.
बर्फ टाक, बर्फ टाका ना.
हे बघा, आम्ही जाणार आहे आता रेती पाहायला मामासाठी. हे मागं पण मामा बसले, समोर पण मामा आहे. हा, आहे का मामा आहे का? थंडी लई वाजायली आम्हाला.
हॅलो.
थंडी वाजते का आम्हाला? तुमच्या इकडे वाजायली का थंडी?
थंडी वाजत असेल तर तुम्ही गरमीला जाऊन बसा.
आमच्या इकडे उन्हाळ्यात थंडी वाजते, तुमच्या इकडे वाजते का?
तुम्हाला जर थंडी वाजत असेल तर बर्फावर बसा. आणि ऊन लागत असेल तर फिरा.
हॅलो.
त्यावर सुद्धा बसू शकता ऊन लागत असेल तर.
काय तुम्हाला जर हिवाळ्यात
बोला हॅलो.
गरमी.
हिवाळ्यात थंडी वाजत असेल तर बर्फ ठेवा, खाली त्याच्यात झोपा. हे आहे कळमकोंडा.
हॅलो. जायचं आपल्याला टाकळी. आपल्या मागे कलमकुंडा.
हा,
गाडी भगाती.
सणाना बघा ती घोडा.
आलो खड्ड्याच्या रस्त्यात.
हे बघा, गाडी कशी चालवा. गाडी गड्ड्यात जाते का गड्डा रोडवर आहे ते माहित नाही इथे, पण हे
ग्रामपंचायत काय करायली ग्रामपंचायत?
ध्यान.
हॅलो.
टाकळीची ग्रामपंचायत काय करायली हो? रस्ते पहा इकडं, कमरेचा पूर्ण भुर्जी पाव झालाय.
बोला हॅलो.
इथं ऑटो नुसते फुग्यावानी इकडं तिकडं.
हे ऑटो फक्त चढ करत आहे, मला समोर जाऊ दे.
हॅलो.
नाही, नाही, मला जाऊ दे. पण त्या दोघांच्या मधात विषय झाला, आम्ही उचलून नेणार आहे.
बोला हॅलो.
एकाला टाकलं मागे. हा दुसरा पण
मला एक सांगायचं, टाकळीची ग्रामपंचायत काय करायली?
हॅलो.
आहे का? बघा रस्ता आहे. काय करावं काय? गाडी चालवावं का पैदल जावं?
बोला हॅलो.
मला तर वाटायला आता अब डामरी से उतर कर हम आ गए उबड़ खाबड़ खेत वाले रास्ते में.
खेत में. ये देखो, रास्ता हवे रोड है.
वाह वाह वाह.
पण मट्टी का हवे रोड है.
हॅलो.
मैंने आज तक बहुत देखे ऐसे रास्ते.
बोला हॅलो.
ऐसे रास्ते बहुत देखे आज तक. ये देखो कितना हवे है. सनाना पीरी भागती है.
डामरी रोड से तो ये रोड अच्छा है.
हॅलो.
टाकली वाला रोड तो बाबा बाबा, टाकली रोड से भागते भागते कमर फाटली.
बोला हॅलो.
हम जा रहे हैं गाँव में, एक गाँव है इधर सेलसुरा करके, वो नितिन पाइकराव का गाव है.
शेतकऱ्याचं मन बघा मित्रांनो, बापूला थोडेसे भुईमुग मागितला तर बापूंनी लगेच दिला. धन्यवाद बापू. राम राम. बघा, बापूनी थोडंसं बापूला भुईमुग मागितलं तर बापूनी लगेच दिला. बघा शेतकऱ्याचं मन मित्रांनो. चला, धन्यवाद बापू. बापूचं पण घ्या व्हिडिओ. बापूला एकटेच काढायले बापू भुईमुग.
माणसाला ऊन लागायले बापू आता. पहिले माणसं कसे काम करायचे?
चला, धन्यवाद बापू. बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये.